मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. जिसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कोना कोना अपने देश का सजाएंगे. जश्न होगा जिंदगी का, होंगे सब मगन. ए वतन ए वतन ए वतन, जाने मन जाने मन जाने मन. मेरा मुल्क मेरा देश मेरा है वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. जिसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन.
Name is Kajal Waghmare. Today is twenty-sixth January, Republic Day. First of all, I wish you a very happy Republic Day. Friends, Republic Day is the national festival of our country. Jai Hind, Jai Bharat. Everyone, respected principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Mayuri Bedre and I wish you all a very happy Republic Day. Is twenty-sixth January and we are celebrating seventy-sixth Republic Day. Republic Day is a national festival of our country. On twenty-sixth January nineteen fifty, the Constitution of India came into force and this is a very special day for all Indians. I love our country. We feel proud to be an India very much. Jai Hind, Jai Bharat.
विराजमान मान्यवर, वंदनीय गुरुजी आणि माझे प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी आहे आणि आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. या दिवशी आपण प्रत्येक भारतीय देशासाठी प्राण देणाऱ्या शूरवीरांना श्रद्धांजली अर्पण करतो. हा दिवस आपल्यामध्ये एकतेचे व राष्ट्रीय प्रेमाची भावना जागृत करतो. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अभिलाषा. आज सव्वीस जानेवारी. सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. सव्वीस जानेवारी हा दिन आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. सव्वीस जानेवारी हा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी एकोणीसशे पन्नासमध्ये भारतात संविधान लागू झाले. भारताचे संविधान जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. एवढे बोलून मी माझे काय शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झीनत शेख.
सर्वांना नमस्कार. माझे नाव जिनत आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करतो. हा दिवस सर्वांसाठी खूप आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा आहे. भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, पण त्या भारताला आकार मिळाला सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी, कारण याच दिवशी संविधान अंमलात आले. या दिवसापासून प्रजेच्या सत्ता सुरू झाल्या. आज देशातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
रत्नदीप आहे. मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान लागू झाले. हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव वैष्णवी आहे. मी आज तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आज सव्वीस जानेवारी आपण भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. आपल्या भारताचे संविधान हे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी लिहून पूर्ण झाले. आपल्या भारताची राज्यघटना आहे सर्व जगातील सर्वात मोठी लिखित आहे स्वरूपाची घटना. या भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत. या राज्यघटनेचे जय हिंद, जय भारत.
यानंतर
विपुल महादेव कांबळे आहे. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारताला संविधान लागू झाले. हा दिवस आपल्याला एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमायरा इम्रान शेख.
हम नन्हे मुन्ने बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं, हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, मर जाएंगे मिट जाएंगे, देश की शान बढ़ाएंगे. मेरा अभिज्ञा है. मी तुम्हाला एक शब्द बोलणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. मा झेंड्याला तीन रंग आहेत, एक एक केशरी, एक पांढरा, एक हिरवा. माझे माझे दोन शब्द संपवून संपवते. जय हिंद, जय Bharat. Good morning everyone. My name is Swanandi. Today is twenty-sixth January and we are celebrating Republic Day. This is a very special day for all Indians. We love our country very much and we feel proud of you to be Indian. Jai Hind, Jai Bharat.
माझा नमस्कार. माझे नाव पौर्णिमा आहे. आज सव्वीस जानेवारी रोजी आपण भारतात प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतात संविधान लागू झाले. हा दिवस एकता आणि बंधुभाव शिकवतो. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सृष्टी आहे. आज मी तुम्हाला काही छोटंसं गीत गाऊन दाखवणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे. मेरे मिट्टी में मिल जावा, फूल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू. तेरे नदियों में ले जावा, तेरे खेतों में भेजावा, इतनी सी है दिल की आरज़ू. जय हिंद, जय भारत.
सूर्याच्या सोनेरी किरणांना उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रुती मल्हारी वाघमारे आहे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत स्वातंत्र्य झाला, पण खरे स्वातंत्र्य मिळाले ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमली. तिचं मसुदा समिती असे होते. ही संविधान निर्मितीमध्ये ही मसुदा फार महत्वाची होती. या समितीने दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून संविधान तयार केले. एव- एवढे बोलून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.
जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार. देशासाठी आपल्या जीवनाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमच वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताने राज्यघटना स्वीकारली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हटला लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज ज्याने दिला, संविधानाचा आदर आज आज ज्याने दिला, आपणच जगण्याचा शिकण्याचा अधिकार. संविधान आहे म्हणूनच आज वेगवेगळ्या धर्माची, वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक सुखा समाधाने राहत आहेत. विविधतेत एकता आहे आमची शान, विविधतेत एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे माझा भारत देश महान. जय हिंद, जय भारत.
Little pop, up, up, up. Little pop, little pop, down, down, down. Little pop, little pop, in, in, in. Little pop, little pop, out, out, out.